श्री क्षेत्र मढी इथे कानिफनाथांच्या यात्रा उत्सव हा होळीपासून ते गुढीपाडवापर्यंत चालत असतो. तर यावेळी निफाड तालुक्यातील विंचूर इथल्या विठ्ठलवाडी पवार वस्तीवरील चैतन्य कानिफनाथाचं मंदिर इथल्या गेल्या 20 वर्षाची परंपरा असलेल्या मानाची काठी हे श्री क्षेत्र मढीच्या दिशेने आज रवाना झाले. पक्ष सोडताना मला दुःख होत आहे अशी भावना रवींद्र धंगेकर यांनी व्यक्त केली आहे. डोंबिवली खंबाळपाडा परिसरातील चौधरीवाडी मैदानात RSSच्या वीर सावरकर शाखेवर दगडफेक करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव ST आगाराचे प्रमुख गोविंद जवजाळ आणि आणखी 3 कर्मचाऱ्यांच्या विरोधात ST बस महिला वाहकाच्या विनयभंग प्रकरणी गुन्हा दाखल करताना बदली किंवा त्यांच्या विरुद्ध ST प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नसल्याने त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी आणि ST कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांचं निराकरण व्हावे यासाठी मागील 4 दिवसांपासून शेगाव बस स्थानकासमोर ST कर्मचाऱ्यांकडून आमरण उपोषण करण्यात येत आहे. यवतमाळमधील समता मैदानात आयोजित जिल्हास्तरीय कृषी महोत्सव आणि प्रदर्शनीत शेतकऱ्यांना कृषी कीर्तनाच्या माध्यमातून कापूस आणि इतर पिकांची लागवड, तंत्रज्ञान तसेच कृषीविषयक माहिती देण्यात आली. काल भारत न्यूझीलंड क्रिकेट सामन्यामध्ये भारताने न्यूझीलंडचा पराभव केल्यानंतर भिवंडी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भिवंडी शहरातील तरुणाई रात्री एकवटली आणि त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांचा गजर करत भारतीय ध्वज फडकवत एकच जल्लोष साजरा केलाय. तर भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यानंतर कल्याणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात तरुणांनी जल्लोष साजरा केला. तर फाल्गुन महिन्यातील फाल्गुन शुद्ध आमलकी एकादशी निमित्त पंढरपुरात हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केली असून सकाळपासूनच विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा नदी प्रदक्षिणा मार्ग, चौफळा, महाद्वार, पश्चिम द्वारासह दर्शन रांग ही भाविकांच्या गर्दीने गजबजून गेली. प्रयागराज इथल्या पवित्र गंगाजल कलशाचे नंदुरबारमध्ये महापूजन करण्यात आलं असून 1000 जोडप्यांच्या हस्ते इथे महाआरती देखील करण्यात आली. तर चॅम्पियन ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेत भारत विजयी झाल्यानंतर नवी मुंबईकरांचा जल्लोष या ठिकाणी पाहायला मिळाला. तर वाशी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र जमून नवी मुंबईकर नागरिकांनी भारताच्या विजयाचा जल्लोष साजरा केला. काल भारताच्या विजयानंतर पंढरपुरात चाहत्यांचा उत्साह तुफान जल्लोष साजरा करण्यात आलाय. तर भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यानंतर पंढरपुरात तरुणाईने जल्लोष साजरा करत तिरंगा फडकवत फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. तर शेकडो तरुण एकत्र येऊन छत्रपती शिवाजी चौकात जल्लोष साजरा करताना दिसले. सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात क्रिकेट प्रेमींचा जल्लोष पाहायला मिळाला असून भारत न्यूझीलंड फायनल मॅच ही भारताने काबीज केल्यानंतर लगेचच मोठ्या प्रमाणात फटाके फोडून नृत्य करत क्रिकेट चाहते जल्लोष साजरा करताना दिसले. सरकारने जाहीर केलेल्या घोषणांची पूर्तता करावी, नाहीतर आम्ही शांत बसणार नाही असा इशारा रोहित पवार यांनी दिलाय.
भारताने न्यूझीलंडचा पराभव करत जेतेपदाची ट्रॉफी उंचावली असून याचा जल्लोष साजरा करण्यासाठी पुण्यातील FC रोडवर हजारो तरुण एकत्र येत एकच जल्लोष साजरा करताना दिसले. तर यावेळी फटाके फोडत तरुणाईने आनंद देखील साजरा केलाय. काल चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल शेवटचा सामना भारत विरुद्ध न्यूझीलंड असा होता. भारत चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तरुणांनी डीजेच्या तालावर नृत्य करत जल्लोष साजरा केला. तर भारताने अंतिम सामना जिंकला असून न्यूझीलंडचा 4 गडी राखून दणदणीत विजय मिळवला असून भिवंडी शहरात लहान मुलं यांनी परिसरामध्ये फटाके फोडत आपला जल्लोष साजरा केलाय. तर इंडिया विन, इंडिया विन अशी घोषणा देत चिमुकल्या पोरांनी जल्लोष साजरा केला. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी तालुका भारतीय जनता पार्टीकडून 1 ते 12 मार्च दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं होतं. तर यामध्ये रविवारी तालुक्यातील इताडे या ठिकाणी भाजप तालुका उपाध्यक्ष जगन पाटील यांनी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. सब झूठे इस महाराष्ट्र में मौज उड़ा रहे हैं और सच्चा आदमी फांसी पे जा रहा है, हे चित्र महाराष्ट्रात आहे असा टोला विजय वडेट्टीवार यांनी लगावलाय. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली हा भारताचा संघ एकही सामना न गमावता हे जेतेपद आपल्या नावे केलं आहे. तर भारताचा विजय झाल्यानंतर क्रिकेट चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण मुंबईत पाहायला मिळालं. नागपूर इथल्या वाटोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत 150 लोक बेघर झाले असून 70 घरांवर बुलडोझर चालणार आहे. तर यापैकी 8 ते 10 घरं हे भुईसपाट करण्यात आली आहेत.